Walmik Karad याची सुनावणी आता केज ऐवजी बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये होणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव कराडच्या सुनावणीबाबत अचानक हा बदल करण्यात आलाय. आतापर्यंत वाल्मिक कराड याची सुनावणी जी केज कोर्टामध्ये होणार असं कळत होतं, मात्र अचानक हा बदल करण्यात आलेला आहे. आता केज ऐवजी बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये वाल्मिक कराड संदर्भातली सुनावणी पार पडणार आहे. सध्या वाल्मिक कराड हा केज पोलीस स्टेशनमध्ये आहे. पुण्यातून त्याला अटक करण्यात आलेली होती आणि ही अटक दाखवण्याची प्रक्रिया सध्या केज पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे आणि ही प्रक्रिया झाल्यानंतर त्याला बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये नेलं जाणार आहे. त्या ठिकाणी त्याच्यावर सुनावणी पार पडेल. वाल्मिक कराड याच्यावर मकोका दाखल करण्यात आले लावण्यात आलेला आहे आणि या संदर्भात आज सुनावणी पार पडते. या सुनावणीमध्ये कोर्ट काय निर्णय देते याकडे लक्ष लागलेलं आहे. मात्र आताची सर्वात मोठी घडामोड, अचानक सुरक्षेच्या कारणास्तव वाल्मिक कराडची सुनावणी ही बीड जिल्हा सत्र न्यायालयामध्ये घेण्यात येते. तर कराडला केजऐवजी आता बीड जिल्हा सत्र न्यायालयामध्ये नेलं जाणार आहे. पुन्हा एकदा केजवरून त्याला आता बीडला नेलं जाणार आहे. सकाळीच त्याला बीडवरून केजला आणलं गेलं होतं. आज केज सत्र न्यायालयामध्ये ही सुनावणी पार पडणार होती, मात्र अचानक सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय बदलण्यात आलेला आहे आणि आता बीड जिल्हा सत्र न्यायालयामध्ये ही सुनावणी पार पडेल. थोड्याच वेळात त्याला केजवरून पुन्हा एकदा बीडला नेलं जाईल. या संदर्भात अधिक अपडेट घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, सकाळी असं कळत होतं की केज कोर्टामध्ये वाल्मिक कराडची सुनावणी होणार आहे, मात्र आता अचानक बदल करण्यात आलेला आहे. कधीपर्यंत त्याला बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये नेलं जाईल?
सध्या वाल्मिक कराड हा केज पोलीस स्टेशनमध्ये आणि त्याच्यावर मकोका कायद्याअंतर्गत त्याला अटक दाखवण्याची प्रक्रिया सुरू आहे. एस आय टीचे अधिकारी ती प्रक्रिया पूर्ण करतायत. जवळपास अर्धा तासापासून ही सगळी प्रक्रिया केज पोलीस ठाण्यामध्ये सुरू आहे आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर खरं तर वाल्मिक कराड याला केज न्यायालयामध्ये पुढील सुनावणीसाठी हजर करण्यात येणार होतं. मात्र अचानक अचानक आता त्याला बीड जिल्हा न्यायालयामध्ये नेना नेण्यात येणार आहे अशी माहिती येते आहे. की केजमध्ये होणारी ही सुनावणी अचानक आता बीड जिल्हा न्यायालयामध्ये होणार आहे असं समजतंय. मात्र याचं कुठलंही कारण अद्याप स्पष्ट होत नाही किंवा ते स्पष्ट केलं जात नाही. यामध्ये सुरक्षेचं कारण आहे की न्यायालयाच्या अधिकाराचं त्याच्यामध्ये कारण आहे हे स्पष्ट होत नाही. मात्र आता यापुढची जी सुनावणी आहे वाल्मिक कराडची मकोका कायद्याअंतर्गत दाखल झालेल्या गुन्ह्याची, त्याची सुनावणी मात्र बीड जिल्हा न्यायालयात होणार आहे हे निश्चित झालं आहे.
ज्ञानेश्वर, आता तक्रार दाखल करण्याची, अटक दाखवण्याची प्रक्रिया खरं तर सुरू झालेली आहे, त्यामुळे या प्रक्रियेला अंदाजे किती वेळ लागू शकतोय? कारण जर त्याला पुन्हा एकदा केजवरून बीडला न्यायचं असेल तर जवळपास पन्नास किलोमीटरचं हे अंतर आहे.
बरोबर आहे, अर्धा तासापासून वाल्मिक कराड याला अटक दाखवण्याची प्रक्रिया केज पोलीस ठाण्यामध्ये सुरू आहे. या या ठिकाणी एस आय टीचे अधिकारी आहेत, सी I डीचे अधिकारी आहेत आणि बीड पोलिसांचे देखील अधिकारी आहेत. यामध्ये त्याचं काल जे गुन्हा दाखल झाला होता त्या गुन्ह्यामध्ये त्याची तपासणी खरं तर के केली जात आहे आणि ज्या अटक दाखवण्याच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या. आण- आणखी या अर्धा तास ही प्रक्रिया चालेल असं अ, पोलीस अधिकाऱ्याकडनं अ, सांगण्यात येतं आणि ही सगळी पू- प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय त्याला इथल्या पोलीस स्टेशन म- मधून अ, हलवलं जाणार नाही आणि म, ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याला बीडला घेऊन अ, जा, अ, जाईल.
हम्म.
खरं तर बीडला जायला तासाभरापेक्षा अधिकचा वेळ लागतो. येताना ते कुठल्या मार्गे येणार हे सांगितलं नव्हतं, कारण सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. वाल्मिक कराडचे समर्थक रस्त्या रस्त्यावर आहेत आणि ते आंदोलन करत आहेत. त्यामुळे आता वाल्मिक कराडला ज्यावेळेस अ, बीडला घे अ, नेलं जाणार त्यावेळेस त्याला कुठल्या मार्गे नेलं जाणार हे सुद्धा अद्यापपर्यंत निश्चित नाही. म- मात्र जवळपास अर्ध्या तासानंतर त्याला बीडला अ, नेलं जाईल आणि कोर्टा बीडच्या अ, जिल्हा सत्र न्यायालयासमोर हजर केलं जाईल.
हम्म. नक्कीच सर्व सर्व घडामोडींवर आपलं असंच लक्ष असणार आहे, पण तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.